राम राम पाहुण, कसं हायसा? बरं हायसा ना व? कोण म्या? जरा लांब होता का? म्या लई झाक हाय बघा. अव समधी त्या करोनाची कृपा बघा. समधी त्या करोनाची कृपा बघा. आ करोना माहित नाही बाई तुम्हासनी? गावात आलाय त्यो. हा त्योच त्यो करुणा. समधी त्या करुणाची कृपा बघा. अहो खरंच त्याचं काय झालं, यो करोना यायच्या आधी मी नवा नवाच भाजीचा धंदा सुरू केला होता बघा. रोज सकाळच्याला बाजारात बसायचं आणि माल संपला की घरी जायचं. पर काय सांगू, माल काही संपायचंच नाही. रोज लई काय काय उरायचं बघा आणि लई नुकसान व्हायचं. अहो लोक भाजी घ्यायचीच नाहीत. अर्धी लोक हॉटेलात जेवायला जायची आणि अर्धी लोक घरात जेवण मागवायची. काय म्हणता ते तुम्ही त्याला, हॉटेलात नाही येत ते? हा पार्सल पार्सल माहित आहे ना, हॉटेलात नाही येत ते. आणि अर्धी लोक वाशात खाणारी चिकन मटन, या भाजीला कोणी भावच देईना बघा. पण यो कोरोना आला आणि समदच बदललं की राव. हॉटेलातलं पार्सल झालं बंद. मग काय, समधी लोक घरातनं बाहेर पडून भाज्याच घ्यायला लागली माझ्याकडून. काय काय घ्यायला लागली विचारूच नका. लोक माझ्याकडून भाज्या घ्यायला लागली, घरात जेवण बनवायला लागली, सूप प्यायला लागली. अहो लोक नवं नवं काय काय बनवून खायला लागली. काय म्हणता ते तुम्ही त्याला? हा रेपिशी रेपिशी माहित आहे ना व? अहो पहिल्या परीस डब्बल धंदा व्हायला लागला माझा. आता दोन दोन टोपल्या घेऊन बसते मी. त्यो बघ तिकडं त्यो बसला ना व, त्यो माझा लहान भाऊ आहे विनायक. त्यो बी भाजीचं टोपलं घेऊन बसतो या. 12वी झाली आहे त्याची, सायन्स शिकतो सायन्स. मला म्हणतो ताये मी मोठा होऊन सायंटिस्ट होणार आणि या कोरोनावर इंजेक्शन शोधून काढणार आणि पार या कोरोनाचा नायनाट करून टाकणार. कस गुणाचं हाय ग. चला लई वेळ झाला तुमच्याशी बोलून, आता धंद्याचा टाइम व्हाया आला. तुम्ही कुणीकडं? हा ते चालाय का चालाय, सकाळच्याला चालतात ते. काय म्हणता बरं तुम्ही त्याला? हा मॉर्निंग वॉक, मॉर्निंग वॉक सकाळच्याला करतात ना व. जावा जावा, नीट राहा बरं, तब्येतीची काळजी घ्या आणि बाहेरचं काय बाय खाऊ नका. चला जावा जावा.
अहो भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी. फुलावर आहे, वांगी आहे, गाजर आहे, मिरची आहे, टमाटी आहे. अहो टमाटर घ्या, विटामिन सी असतंय त्यात, विटामिन सी. इंदुमती वाढते त्यांना, इंदुमती. घ्या घ्या टमाटर घ्या.